अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांनी महामंडळाच्या सभासदांना ह्या कार्यशाळेत मोफत सहभागी होण्याची संधी दिली. पाचशे पन्नास पेक्षा अधिक सभासदांनी या कार्यशाळेसाठी नोंदणी करून सहभाग नोंदवला होता. कार्यशाळेचा शुभारंभ महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आला. मंत्री महोदयांनी सांगितले की उद्योग खात्याअंतर्गत विशेष अशी योजना मराठी चित्रपटसृष्टीसाठी तयार करण्यात आली असून लवकरच तसा जी आर काढला जाईल. या कार्यशाळेत छावा, तानाजी, रावरंभा, दशावतार या चित्रपटासाठी व्ही एफ एक्स केलेल्या टीमने ते कसे तयार केले याचे प्रेझेंटेशन देऊन व्ही एफ एक्स करण्याची प्रोसिजर समजावून सांगितली. आणखी इतर तीन व्ही एफ एक्स स्टुडिओच्या टीमनेही याबाबत मार्गदर्शन केले. मराठी, बॉलिवूड, टॉलिवूड, हॉलिवूड यासाठी व्ही एफ एक्स केलेल्या तंत्रज्ञांनी कार्यशाळेत विशेष मार्गदर्शन केले. तसेच जाहिरात क्षेत्रातही व्ही एफ एक्स किती महत्त्वाचे आहे हेही सप्रमाण दाखवण्यात आले. कार्यशाळेचा समारोप सुप्रसिद्ध अभिनेते व निर्माते श्री स्वप्नील जोशी यांच्या मार्गदर्शनाने संपन्न झाला. मराठी चित्रपट आशयघन असतातच, परंतु आता ग्लोबल होण्यासाठी ते तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक सुरेख व समृद्ध करता येतील व निर्माते व तंत्रज्ञही अधिकाधिक टेक्नोसेव्ही होतील अशी आशा स्वप्नील जोशी यांनी व्यक्त केली. M I D C C A he V F x स्टुडिओची संस्था आहे. चित मराठी चित्रपटात ज्या निर्मात्यांना व्ही एफ एक्स वापरायचे आहेत त्यांना संस्थेतर्फे योग्य मार्गदर्शन करून कमीत कमी खर्चात योग्य व्ही एफ एक्स स्टुडिओ उपलब्ध करून देण्याबाबतीत निर्मात्यांना आश्वस्त केले. या कार्यशाळेत एक गोष्ट लक्षात आली की व्ही एफ एक्सचा वापर आपल्या कलाकृतीत करायचा असेल तर व्ही एफ एक्स डायरेक्टरचा सहभाग हा कथा, पटकथा यापासूनच असावा. कोणतेही व्ही एफ एक्स करताना दिग्दर्शक, व्ही एफ एक्स दिग्दर्शक, कॅमेरामन, एडिटर, कला दिग्दर्शक, स्टंट डायरेक्टर, कॉस्ट्युम डायरेक्टर यांचा सहभाग किती महत्त्वाचा असतो हेही लक्षात आले. व्ही एफ एक्स हे खर्चिक नसून व्यवस्थित अभ्यास करून त्याचा वापर केला तर शूटिंगचे दिवस वाचून बजेटही वाचू शकते हे समजले. सहभागी सभासदांनी कार्यशाळेबाबत समाधान व्यक्त केले व व्यक्तिशः भेटून माननीय मेघराज राजे भोसले यांचे आभार मानले. संजय विठ्ठल ठुबे, खजिनदार, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ. वृत्तसंकलन रफिक सय्यद.